लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घटस्फोटित हिंदू महिलेला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिचे शारीरिक व मानसिक शोषण करणाऱ्या आणि तिला धर्मांतरासाठी अत्याचार करणाऱ्या अस्लम पठाणला पोलिसांनी अटक केली आहे. पीडित हिंदू महिला गेल्या दोन वर्षापासून एका फायनान्स कंपनीत काम करणाऱ्या अस्लम पठाणच्या संपर्कात होती. सुरुवातीला विश्वास जिंकून त्याने महिलेच्या जवळीक साधली आणि नंतर तिच्यावर जबरदस्ती करू लागला. गेल्या चार पाच महिन्यांपासून तो तिच्यावर धर्मांतर करण्यासाठी दबाव आणत होता. महिलेने धर्मांतरास नकार दिल्यावर अस्लम पठाणचा छळ अधिकच वाढला. त्याने तिला वारंवार मारहाण केली, शरीरावर जळत्या सिगरेटचे चटके दिले आणि बाटलीत भरलेले मूत्र पिण्यास भाग पाडले. एवढेच नाही तर अस्लम पठाणच्या कुटुंबातील सदस्य, त्याची आई, त्याची बहीण आणि मेहुणा यांनीही या महिलेवर हल्ला केला. या अमानुष छळातून सुटका मिळवण्यासाठी पीडित महिलेने वीर योद्धा संघटनेचे हिंदू कार्यकर्ते श्रीकांत रांजकर यांच्याशी संपर्क साधला आणि मदतीची मागणी केली. संघटनेने तातडीने महिलेची मदत केली आणि तिला उपचारांसाठी लातूरच्या सरकारी रुग्णालयात दाखल केलं. यानंतर वीर योद्धा संघटनेचे कार्यकर्ते तिला घेऊन लातूर पोलीस ठाण्यात गेले आणि संपूर्ण प्रकरण पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून दिलं. पोलिसांनी त्वरित कारवाई करत अस्लम पठाण विरोधात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय आणि त्याला अटक करण्यात आली आहे. अस्लम पठाणला न्यायालयात हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने त्याला सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी पीडित महिलेचा ऑन कॅमेरा जबाब नोंदवला असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. लव्ह जिहादच्या घटना थांबवण्यासाठी कायद्यात अधिक कडक तरतुदी कराव्यात अशी मागणी हिंदू संघटनेकडून केली जाते.
दोन वर्षापासून संबंधात होता. दोन वर्षापासून भेट होते त्याची.
हां.
हं.
मग काय झालं काय नेमकं तुम्हाला काही?
तिथून बोलणं वगैरे हे ते बोलत होत्या वगैरे, मोबाईलवर मेसेज वगैरे, कॉल मेसेज.
किती वर्षापासून तुमच्या संपर्कात होता?
दोन वर्षापासून.
मग तुम्ही म्हणले की ते धर्मांतरणचे कट रचलं होतं, मग काय प्रकरण सांगा ना.
हां, धर्मस्वीकार म्हणे. हां, तुझ्यासोबत लग्न वगैरे करतो, धर्मस्वीकार मुस्लिम म्हणत होता.
असं कोण म्हणले?
अस्लम पठाण.
मग तुम्ही काय म्हणले?
नाही, धर्म स्वीकारत नाही म्हणले.
मग
मारहाण, चाकू, परत सिगरेटचे चुटके असे मारहाण करत होता.
तुमच्यासोबत किती महिन्यापासून मारहाण चालू होती?
हां, दोन वर्षापासून.
सिगरेटचे चटके
हां, सिगरेटचे चुटके, चाकू, परत लघवी वगैरे पाजवले होते.
लघवी पाहिजे तुम्हाला.
हां हां.
मग तुम्ही वीरयोद्धा संघटनानं संपर्क कसं केले?
मी भैयाकडं आले, भैयाला बोलले त्याच्यावर, भैयाने मदत केली.
हं, हं. आणि आता एफ आय आर झालेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
हां हां, अटक करण्यात आली.
तुमचं काय मागणी आता
काय नाही, फाशीची शिक्षा भेटावं त्याला.
सांगा.
हे प्रकरण एका हिंदू महिलेचं आहे, जी महिला मुस्लिम धर्म स्वीकारणार नाही, मी हिंदू धर्म सोडणार नाही म्हणून जे तटस्थ राहिली, तर या महिलेवर अनादित अत्याचार करण्यात आले. तिला सिगरेटचे चटके पाजवण्यात सिगरेटचे चटके देण्यात आले, तिला लघुशंका पाजवण्यात आली, असे अमानवी भरपूर कृत्य केले जी मी कॅमेरासमोर सांगू शकत नाही. या महिलेचा दोष काय, तर ही महिला ही महिला एक बेवारस आहे, हिच्या हिला कुठ न न घटस्फोटित आहे आणि हिला माहेरचं कोण नाही, आई वडील नाहीत, बहीण बहीण भाऊ नाहीत. एवढाच फाय फायदा या मुस्लिमानं उचलला आणि तिला लव जिहादच्या प्रकरणामध्ये अडकवून तिच्यावर अनादित अत्याचार केला. आणि त्यावेळेस ज्यावेळेस ही ही महिला वीर योद्धा संघटनेकडे आली, आमचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांतजी रांजणकर यांच्यासोबत संपर्क केला असता आज आम्ही या महिलेला न्याय देण्यासाठी चार दिवसाचं रात्रंदिवस केला आणि या महिलेला न्याय मिळाला. यामध्ये प्रशासनानं सुद्धा चांगलं सहकार्य केलं आहे.